भगवान धन्वंतरी कोण आहेत? धनत्रयोदशीला का केली जाते भगवान धन्वंतरींची पूजा? आश्विन महिन्यातील त्रयोदशीला धनत्रयोदशी साजरी केली जाते. या सणाला धनतेरस किंवा धनत्रयोदशी असे म्हणतात. या दिवशी वैद्य धन्वंतरींचा जन्म झाला. हा दिवस दिवाळी सुरू होण्यापूर्वी असतो. भारतीय संस्कृतीत आरोग्याला अधिक महत्त्व दिले जाते. आरोग्याला संपत्तीसोबतचे स्थान दिल्यामुळे नेहमी आरोग्य धनसंपदा असे म्हटले जाते. म्हणजेच आपले आरोग्यच आपली खरी संपत्ती आहे. त्यामुळे दिवाळीत धनत्रयोदशीला महत्त्व देण्यात आले आहे. पौराणिक कथेनुसार धन्वंतरी हे भगवान विष्णूंचा अंशावतार मानण्यात आले आहेत. पुराणांनुसार अशी आख्यायिका आहे की धन्वंतरी यांची उत्पत्ती समुद्रमंथनाशी संबंधित आहे. देव आणि दानवांनी अमरत्व प्राप्त करण्यासाठी समुद्रमंथन केले. या समुद्र मंथनातून 14 रत्ने बाहेर आली, ज्यात धन्वंतरी अमृताचा कलश घेऊन बाहेर आले. ते एका हातात अमृत कलश, दुसऱ्या हातात जळू, तिसऱ्या हातात शंख आणि चौथ्या हातात चक्र घेऊन प्रकट झाले आणि त्यांनी या वस्तूंचा वापर करून रोग बरे करण्याचे कार्य केले. धन्वंतरी भगवान समुद्र मंथनातून अमृताचा कलश घेऊन प्रकट झाले. तो दिवस धनत्रयोदशी म्हणून साजरा केला जातो. यामुळे आरोग्य, औषधाचे ज्ञान आणि दीर्घायुष्य प्रदान करणारे हे देवता आहेत. धन्वंतरींना आपण वैद्य रूपात मानतो, म्हणून धनत्रयोदशीला भगवान धन्वंतरींची पूजा केली जाते व त्यांच्याकडे आपण दीर्घायुष्य व निरोगी शरीर राहावे यासाठी प्रार्थना करतो. तुम्हा सर्वांना धनत्रयोदशीच्या हार्दिक शुभेच्छा.